पती आणि पत्नी दोघेही PM किसान योजनेचा लाभ घेऊ शकतात का? तर काय सांगतो नियम, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर दोघांनाही PM किसान योजनेचा लाभ घेता येईल का? तर केंद्र सरकारने लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत सरकारने शेतकऱ्यांना 18 हप्ते दिले आहेत. तर 19वा हप्ता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. PM किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता कधी जाहीर होणार याबाबत शेतकऱ्यांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. मात्र पैसे येण्यास अजून वेळ आहे. पुढील महिन्यापर्यंत हा हप्ता मिळणे अपेक्षित आहे. PM किसान योजनेअंतर्गत केंद्र सरकार दरवर्षी गरीब शेतकऱ्यांना 6,000 रुपये देते. या योजनेअंतर्गत दर 4 महिन्यांनी 3 हप्ते जारी केले जातात. आता 19व्या हप्त्याची पाळी आहे. या योजनेचा पुढील हप्ता फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्यांना दिला जाईल. त्याचवेळी शेतकरी अनेकदा प्रश्न करतात की कुटुंबातील पती पत्नी दोघांनाही PM किसान योजनेचा लाभ मिळतो का? तर या योजनेचा लाभ साधारणपणे बहुतेक योजनांचा लाभ पती किंवा पत्नी दोघांनाही मिळतो. कारण असे मानले जाते की पती पत्नी कुटुंबाचा भाग आहेत. अशा परिस्थितीत दोन्ही लोक एकत्रितपणे योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. ज्यांच्या नावावर शेतजमीन आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळतो. कुटुंबातील इतर कोणत्याही सदस्याला त्याचा लाभ घेता येणार नाही. तर पती आणि पत्नी PM किसान योजनेचे दोघेही सोबत लाभ घेऊ शकत नाहीत. कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर ज्याच्या नावावर 2 हेक्टरपेक्षा शेतीयोग्य जमीन असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे तेवढी जमीन असेल तर तुम्ही या योजनेपासून वंचित राहणार आहे. तर पती किंवा पत्नी हे दोघेही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. आधी या योजनेचा लाभ सर्व घेत होते, परंतु आता कायदा आणि नियम लागू केले. ज्याच्या नावावर आधी जमीन नव्हती तेही या योजनेचा लाभ घेत होते.